दरम्यान अंबादास दानवे यांच्या दालनात विरोधकांची बैठक सुरू असल्याचं समजतंय. दानवे यांच्या दालनात विरोधकांची बैठक सुरू आहे. राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलेला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस, तर आजच्या कामकाजाची रणनीती संदर्भात सध्या चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येते. अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, सतेज पाटील आणि इतर आमदार उपस्थित असल्याचं समजतंय. अंबादास दानवे यांच्या दालनात विरोधकांची सध्या बैठक सुरू आहे. तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याची एकही संधी सोडलेली नाहीये. कोरटकरचा कोरटकर यांचा मुद्दा असो किंवा कोश्यारी यांचा सुद्धा मुद्दा या विरोधकांनी उचलून धरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आज सुद्धा विरोधकांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि भाजपा विरोधात घोषणाबाजी केलेली आहे. तर आपण पाहतोय हे एक्सक्लुझिव्ह दृश्य, विरोधकांची बैठक सध्या अंबादास दानवे यांच्या दालनात सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, विरोधकांची बैठक सुरू आहे आणि त्याचबरोबर आजच्या कामकाजाची रणनीती पाहायला मिळतीये, म्हणजेच त्याच्यावर चर्चा सुरू आहे आणि दुसरं म्हणजे कोणत्या मुद्द्यांवर आज विरोधक सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याच्या प्रयत्नात आहेत?
प्रज्ञा, बघू शकतो की कामकाज जे आहे ते एकीकडे सुरू झालेलं आहे, अकरा वाजून गेलेले आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे आणि अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये सर्व विरोधकांची जी आहे बैठक सुरू आहे. नुकतंच त्यांचं आंदोलन जे आहे पायऱ्यांवर ते देखील झालेलं आहे. सोबतच आता जी बैठक आहे ती कामकाज संदर्भात होती आहे की आज जे कामकाज होणार आहे त्यावर कोरटकर विषय असतील किंवा अन्य विषय असतील त्यावर आपली भूमिका कशा पद्धतीने मांडायची याबद्दल जे आहे चर्चा या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, सतेज पाटील आणि इतर सर्व महाविकास आघाडीतील आमदार जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.